वाव.
तीन चार लांडोर येतात. ते मोर आहे. इकडे धुक्यात ठेवत असं. इकडे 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 माझ्या.
थांब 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 थांब.
इकडे बघ, ते इकडे आला, ते आला आला उडत ते बघ.
<laughs> वाव.
लांडोर त्यांच्या तीन आहेत, तीन चार लांडोर आहेत. ते किती उंच उड लांडोर आहे. बाप परत एखादा उडत.
ते पहा ना.
घे घे घे.
दोन आहेत. तर चला आता निघणार आहोत आम्ही. मुली झोपेतून उठायच्या आत मागे यायचंय. अजून अंधारच आहे बाहेर, उजडलेलं नाहीये. टू व्हीलरवर चाललोय आम्ही. आज योगायोगाने पौर्णिमा पण होती आणि मंगळवार पण होता आणि सरांचं माझं रात्री ठरलेलं की उद्या सकाळी शक्य झालं तर जाऊया. पण मला काही विश्वास नव्हता, कारण आम्ही ना खूप दिवस झाले गेलेलो पण नव्हतो आणि जायचं म्हणून बऱ्याच वेळेस कॅन्सल पण व्हायचं. तर मला असं वाटलं की ठीक आहे, असंच बोलणं झालेलं आहे, पण सकाळी जे ठरेल ते ठरेल. पण मला खात्री होती की जाऊ शकत नाहीत आम्ही, कारण सकाळी उठून जाण्याचा दोघांना फार कंटाळा येतो. पण योगायोगाने आज सगळं आळस झटकून लवकर उठणं झालं. सर उठले होते लवकर आणि हनुमान जयंती होती, हनुमानावर त्यांची विशेष श्रद्धा आहे. तर सगळाच योगायोग होता. मग ते म्हटले की नाही चला आज येणार का, तर मी पटकन उठले आणि मग फटाफट आवरून आम्ही दोघंजण टू व्हीलरवर निघालो. मोहटादेवीला जाताना हे हनुमान मंदिर लागतं आणि निघालो. मुली तशाच झोपेत ठेवलेल्या होत्या घरी आणि त्यांना झोपेतून उठण्याच्या अगोदर येण्याचं आमचं ठरलेलं होतं, कारण सकाळी आता त्यांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते निवांत झोपतात. आणि म्हटलं चला सकाळी लवकर जर निघलं तर काय फार लांब नाही आहे. मोहटादेवी देवस्थान हे पाथर्डीपासून फक्त 10 किलोमीटर, 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असेल कदाचित. आणि बरेचसे महाराष्ट्रातून भाविक मोहटादेवीच्या दर्शनासाठी दर पौर्णिमेला इकडे येतात आणि आपल्या तर अगदी जवळ हे देवस्थान आहे, तरी फार असं नेहमी जाणं होत नाही, म्हणून आज आवर्जून आज जाणं केलं. आणि मोहटादेवी हे रेणुका माता माहूर गडाच्या देवीचं दुसरं रूप आहे. म्हणजे माहूर गडाची जी रेणुका माता आहे तिचंच हे रूप आहे. तर तर अशी एक आख्यायिका आहे की हे मंदिर म्हणजे एक भक्त होते आणि माहूरच्या देवीला ते दरवेळेस पायी जायचे. तर त्यांनी माहूरच्या देवीकडे मागणं केलं की मला तू इथेच दर्शन द्यावंस मोठं म्हणजे ह्या गावामध्ये. तर मग त्या भक्ताच्या याला भक्तीला पाहून देवीने इथे येण्याचा निर्णय घेतला आणि इथे येऊन ती स्थायिक झाली. म्हणून हीच रेणुका माता ही माहूरच्या देवीचंच दुसरं रूप आहे असं समजलं जातं. आणि नवसाला पावणारी देवी म्हणून पूर्ण महाराष्ट्रात ही मोहटा देवी प्रसिद्ध आहे. आणि नवरात्रामध्ये जर विचाराल तर भयानक म्हणजे खूप लांबपर्यंत गर्दी असते. आणि मंदिराचं आता रिनोव्हेशन म्हणजे पूर्ण नवीन मंदिर बांधलेलं आहे. रिनोव्हेशन नाही म्हणता येणार, पूर्ण नवीन मंदिर बांधलेलं आहे. पहिलं मंदिर मी लहान असताना होते, ते अगदी छोटं मंदिर होतं, मला चांगलं आठवतं आहे जुनं मंदिर. आणि हे जे मंदिर आहे हे खूप प्रशस्त, खूप मोठं, विलोभनीय असं सुंदर आकर्षक मंदिर आहे. आणि सकाळी पहा खूप लवकर आल्यामुळे दुकानेसुद्धा उघडलेली नाही आहेत अजिबात. सगळीकडे अजून लोकं आवरावरीत चालली आहे. आणि खूप लवकर येणं झालं आमचं. आज दिवसभर पौर्णिमा असल्यामुळे खूप गर्दी राहणार आहे, पण लवकर आल्यामुळे आमचं खूप निवांत दर्शन झालं. आज आता हा जो घाट आहे अगदी छोटासा घाट आहे, वर चढणीचा जो घाट आहे तो. आणि पहिलं ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस ह्या घाटाच्या आजूबाजूला किंवा वरपर्यंत रस्त्याच्या दोन्ही साईडला खूप दुकाने असायची, पण हे सगळं अतिक्रमण काढून टाकण्यात आले आणि चांगला रस्ता करण्यात आला आहे. आणि सकाळचं वातावरण इतकं छान होतं, खूप थंडी मस्त होती. एवढ्या उन्हाळ्यामध्ये हे थंडीचा अनुभव पहिल्यांदा घेतला. आणि फायनली आम्ही आता मंदिरामध्ये चाललेलो आहोत सर आणि मी. तर अगदी निवांत आहे, अजिबात गर्दी नाही, काही नाही, एकदम मस्त दर्शन होणार आहे आज. आणि देवीचं आम्ही काय तिथं शूटिंग मी केलेली नाही आहे, कारण मलाही त्या गोष्टी जास्त आवडत नाहीत. म्हणजे जिथे फार स्ट्रिक्ट असतं तिथे आपण हट्ट न धरलेला चांगला. तर फक्त आम्ही तिथे देवीचं दर्शन आता घेणार आहोत, तिथे मी काही शूटिंग करणार नाही आहे. आणि हे असं मोठा देवीचं अगदी भव्य दिव्य प्रशस्त असं आकर्षक मंदिर. आणि मोठ्या देवीच्या मंदिरामागे हे पहा मला इकडे दिसले मोर.
तीन आहेत राव, काय तू
आणि काय सांगू तुम्हाला, माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
तीन होते जाण पुढं. ते बघ गेले खाली, हळूच हळूच लागन तुला लांडोरे. ते बघ ना तिकडे तिन्ही खाली बरोबर झूम करताना. वाव, हे मोर आहे, ते लांडोर तीन चार लांडोर येतात.
वाव वाव,
ते बघ मोर आहे इकडे धुक्यात ते होत असलं इकडे पुढे इकडे माझ्या
थांब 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 थांब.
इकडे बघ, ते कुठं आला, ते आला आला उडत ते बघ.
<laughs> वाव.
लांडोर त्यांच्या तीन आहेत, तीन चार लांडोर आहेत. ते किती उंच उड लांडोर आहे. बाप परत एखादा उडत.
हे पहा ना.
घे घे घे.
दोन आहेत ना तिथं? हा, ते 3-4 आहेत.
दोन मोर येत आणि दोन मोर आणि 3-4 लांडोर येतात. टोटल असे 5-6 आहेत.
ते आणि छोटे छोटे काय आहेत तिथं? हा हा, पक्षी आहेत का ते?
लांडोर आहेत त्या.
त्याचे मुलं पिल्ल?
अगं लांडोर आहेत त्या. आणि मोर असा असतो मोठा आणि ह्या लांडोर येतात.
हा का? वाव.
नर आणि मादी. हे नर येतात, त्या माद्या आहेत.
काय दोन आहेत ना तिथं मोर?
हा, दोन मोठे आहेत. उडारे म्हणून एकदा लयच भारी वाटलं होतं उडताना.
किती छान आहे ना?
सुंदर अप्रतिम. चालायचं काम चालायचं. इथं बसले ते. एक जमले ना ना परत एक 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 एक.
हे बघा ना, हे बघा ना.
किती सुंदर आहेत ना.
इकडं पण आहे. हे काय?
तिकडे लांडोर काय तिघे चालले त्या.
हम्म हम्म हम्म.
ती एक गेला तिकडे लांब.
हम्म.
हा तिकडे आला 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 तो पण आला. ते दोघं आले काय एका मागे एकच येतात.
कुठे कुठे कुठे? हा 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 हा, आले आले आले.
एकडे तिकडे उडणार. इकडं पण आहे.
कुठे?
हे बघ, इकडे एक. तिथे त्या झाडाच्या मागे गेला. ते लिंबा झाड नाही दिसत.
हा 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 हा.
दोन येतात, दोन येतात, दोन तीन येतात.
हा आहे तारकेश्वर गड. कुठे हो? मला हा दिसला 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 दिसला.
ते दिसले का ते?
आणि मोहटादेवीचं दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघणार होतो, पण तिथूनच फक्त 5 ते 6 किलोमीटर अंतरावर तारकेश्वर गड आहे, जिथे नारायण महाराजांची समाधी आहे. आणि तिथे सर बोलले की चल जाऊयात. आणि मी खूप दिवस झाले म्हणजे गेलेलीच नव्हते आणि हा मधला रस्ता पहिल्यांदाच मी या रस्त्याने जाते.
आता आम्ही चाललेलो आहोत तारकेश्वर गडात. इथून फक्त 7 किलोमीटर आहे मोहटादेवीपासून.
असा कधी योगच आला नाही मला इकडून जाण्याचा. आणि सकाळचं वातावरण इतकं छान, सूर्य मस्त इतका छान शांत होता. आणि हे डोंगराळ वातावरण पावसाळ्यात तर काय धमाल दिसत असेल इकडे. सरांना मी बोलले की पावसाळ्यात आपण एकदा यायचं म्हणजे यायचंच, इतकं छान वातावरण, म्हणजे आत्ताच इतकं छान दिसतंय तर पावसाळ्यात किती छान होत असेल. आणि मग आम्ही तारकेश्वर गडाकडे निघालो. वेळ काय जास्त झालेला नव्हता, 7-7:15 झालेले होते. म्हटलं चला आता पटकन दर्शन घेऊन पुढे जाऊयात. तर तारकेश्वर गड अगदी इथून जवळ आहे आणि पाथर्डीपासून तारकेश्वर गड 7 किलोमीटर अंतरावर असावा कदाचित, नाही 10 किलोमीटर अंतरावर असावा.
पळून गेलं दमन.
आणि मी मगाशी बोलता बोलता बोलून गेले की मोहटादेवी 10 किलोमीटर नाही, मोहटादेवी जास्त आहे, 20-25 किलोमीटर असणार आहे मोहटादेवी.
आला इथून नाही नाही, आहे ना ते काय ते
आणि तारकेश्वर गड 10 ते 12 किलोमीटर अंतरावर आहे.
दिसलं
तर तिथे नारायण महाराज आहे. इथे आम्हाला एक हरिण दिसलं पहा, आम्हाला पाहून मी थांबले त्याचा फोटो काढायला, पण ते पळून गेलं.
गेलं.
तर असं सकाळचं छान विलोभनीय दृश्य आणि आम्हाला भेटलेले मोर, हरिण, हे एक वेगळाच अनुभव देऊन गेले. आणि काय सांगावं, इतका आनंद आणि दर्शन इतकं मनासारखं छान दर्शन झालं याचा खूप आनंद आहे. तर हे आहे तारकेश्वर गडाचं आता नवीन झालेलं बांधकाम आणि खूप काही त्यांनी आता चेंजेस केलेत, खूप जास्त डेव्हलपमेंट केली आहे इथे. तर तिथला पण घाट खूप मोठा आहे तारकेश्वरचा आणि खूप रिस्की पण आहे, अगदी अरुंद घाट आहे आणि खूप मोठा घाट आहे. तर आता खूप दिवसांनी चाललो दर्शनाला, खूप छान वाटतंय. फायनली आता पोहोचणार आहोत गडावर आणि सकाळचं वातावरण अगदी शांत आहे. आणि आता गडावर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि तिथल्या कामगारांची साफसफाईचं काम चालू आहे पहा. तर अगदी शांत वातावरण. असं वाटलं होतं की आदिनाथ महाराजांची भेट होईल, पण काय सांगावं आता सकाळी आरामाची वेळ असेल कदाचित त्यांची किंवा काही दुसरं काम असेल, पण त्यांची काही भेट झाली नाही.
तर आलेलो आहोत आता आपण तारकेश्वर गडला. सकाळची स्वच्छता चालू आहे, खूप लवकर आलेलो आहे.
आणि स्वच्छतेचं काम चालू होतं. परिसर इतका आकर्षक आहे इथला, म्हणजे अगदी मन इतकं रमतं ना आणि खूप छान त्यांनी झाडं वगैरे खूप छान लावले आहेत, इतकं म्हणजे आकर्षक वाटतं ना. हे पहा. आणि समोरच एक गोशाळा आहे, तिथे गायी असतात आणि तिथे त्यांची देखभाल केली जाते व्यवस्थित. तर हे आहे महादेवाचं मंदिर जिथे आता मी चाललेले आहे आणि हा असा सुंदर तारकेश्वर गडाचा परिसर. तर हे आहे महादेवाचं मंदिर आणि आता महादेवाचं दर्शन घेऊन नंतर आम्ही पुढे जाणार आहोत. तर खूप मोठी पिंड आहे ही, पहिल्यांदाच पाहिली मी, खूप मोठी पिंड आहे.
आणि हे समोर नारायण महाराजांचे समाधी मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी हे एक विठ्ठल रुक्मिणीचं एक मंदिर आहे. तर कलर पण इतका छान गोल्डन कलर आहे त्या मंदिराला, अगदी आकर्षक, लक्ष वेधून घेणारा असा कलर आहे. आणि तुम्हाला एक गंमत सांगू का, काय कोणास ठाऊक, आम्हाला पण प्राण्यांचा लळा आहे दोघांना, कुत्र्यांचा म्हणा किंवा इतर प्राण्यांचा. आणि मोठ्या देवीला गेलं तरी तिथे आम्हाला 2-3 कुत्र्यांनी घेराव घातलेला, आम्हाला अगदी खेळत होते आमच्यासोबत. तारकेश्वर गडाला गेलो तिथेही ते 2-3 कुत्रे इतक्या जवळ, म्हणजे आम्हाला फोटोसुद्धा काढून देत नव्हते, तिथे पण अंगाला अशी खेळत होती. आणि हाईट म्हणजे ज्यावेळेस आम्ही धामणगावच्या देवीला गेलो पुढे, तर तिथेसुद्धा 2 कुत्री आम्हाला सोडत नव्हती, अगदी आमच्या जवळ येऊन असं प्रेम व्यक्त करत होती. तर आम्हाला खूप विशेष वाटलं, म्हटलं पहा तिन्ही ठिकाणी आपल्याला कुत्रे एकदम <laughs> जवळ येऊन प्रेम करत होते म्हटलं. तर हे आहे काचेचं मंदिर आहे हे. लहानपणी आम्हाला याचं खूप आकर्षण वाटायचं, हे काय म्हणजे काचेचं मंदिर असं वेगळं काहीतरी वाटायचं आणि खूप म्हणजे खूप असा आकर्षणाचा विषय असायचा हा. तर हे तारकेश्वर गडाचं पहिलं जुनं मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणी आहेत आतमध्ये. आणि आता आम्ही निघालेलो आहोत फायनली पाथर्डीकडे. आणि हा जो घाट आहे अक्षरशः इतका सुंदर वाटत होता, काय सांगावं तुम्हाला. मी खूप फोटो आणि खूप शूटिंग करून घेतल्या जाताना. आणि सरांना तर पूर्ण रोड रस्त्याने आमचा हाच विषय चाललेला की पावसाळ्यात कसं दिसत असेल सगळं. तर नक्की ह्यावेळेस पावसाळ्यात मी येणार आहे इथे. म्हणजे आवर्जून आपण लांब कुठेतरी फिरायला जातो किंवा एखाद्या ठिकाणी असं जातो, इतकं आपल्या जवळचा निसर्ग सोडून आपण लांब काहीतरी शोधत असतो. याचंच मला म्हणजे खंत वाटली. म्हटलं पाक आपल्याला देवाने इतकं भरभरून दिलं आहे सौंदर्य इथं आणि हेच पाहण्यासाठी आपण किती दूरवर जातो. तर आता निघालेलो आहोत सर आणि मी.
आता आलेलो आहोत आम्ही धामणगावच्या देवीला आणि 7:30 वाजायच्या आतमध्ये तिन्ही देवस्थानं झाले आहेत, मोहटादेवी, तारकेश्वर गड आणि धामणगावची देवी.
जाताना हे मोहरी गाव लागतं, मला माहीत नव्हतं. मी सरांना विचारलं हे गाव कोणतं. मी इथेच माझं सगळं बालपण गेलं आहे, माझं सासर इथे, माहेर इथे, पण मला आहे ना अजिबात बेसिक माहिती नाही आहे गावांची की कुठे काय, म्हणजे फार असं काही जाण्याचा योगच आला नाही.
आणि आज पौर्णिमा पण आहे, हनुमान जयंती पण आहे, त्याच्यामुळं सगळेच योगायोग होते.
शाळा घर शाळा घर चालू असं ह्या रुटीनच्या बाहेर नसायचीच मी कधी, तर फार काही गावांची माहिती नव्हती.
म्हणून सकाळी लवकर देवदर्शन करण्याचा प्लॅन केला होता आणि आता आलो धामणगावच्या देवीला.
तर आता हे गाव अगदी किती जवळ आहे पाथर्डीच्या, पण मला माहीत नव्हतं. तर मोहरी गाव आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आता धामणगावच्या देवीला. धामणगावची देवी अगदी प्रसिद्ध आहे.
वाजलेले आहेत 7:30 आणि 7:30 वाजेपर्यंत आम्ही तिन्ही देवस्थानाचे दर्शन करून घरी आलेलो आहोत. मुली अजून झोपलेल्याच आहेत आणि आता मला जायचं आहे शाळेत. स्वयंपाक वगैरे सकाळी सगळंच झालेलं आहे आणि आता मी निघाले आहे शाळेसाठी.
मला फोटो काढायला भयंकर आवडतं आणि त्या मानाने माझी फोटोग्राफी चांगली आहे. मी काय फार कौतुक नाही करत माझं, पण मी छान फोटो काढते. आणि विशेष म्हणजे मला निसर्गाचे फोटो काढायला खूप खूप जास्त आवडतं. माझे रोजचं जर स्टेटस जर पाहिलं तर माझं निसर्गाचे कमीत कमी 2-3 फोटो तरी असतात. झाडं, वेली, पानं, फुलं, ढगं, सूर्य, चंद्र, तारे खूप आवडतात मला टाकायला किंवा त्यांचे फोटो काढायला. तर सूर्य सकाळचा इतका छान लाल भडक होता आणि मला मोहच आवरला नाही. तर मी खूप सारे फोटो काढले आणि विशेष म्हणजे सर काही मला कंटाळत नाहीत किंवा मला कधी विरोधही करत नाहीत की तू इतकं काय, मी जर एखाद्या ठिकाणी म्हटलं की मला इथे थांबायचे, फोटो काढायचे, तर कधीच त्यांचा विरोध नसतो आणि कंटाळाही कधी करत नाहीत. मी म्हणजे त्या मानाने स्वतःला खूप लकी समजते की त्यांची मला प्रचंड साथ असते या गोष्टींमध्ये की आता काही काही तर गोष्टींची हाईट आहे, माझा विसरभोळेपणा एक आहे स्वभावामध्ये, तर खूप साऱ्या गोष्टी सर ॲडजस्ट करून घेतात. पण फोटोसाठी म्हणा किंवा काय असे कधी चिडचिड करत नाहीत की अरे तू किती काढतेस किंवा तुझ्यामुळे मला इथं थांबावं लागतं काय, असं काही नसतं त्यांचं. तर पूर्ण वेळ देतात मला ते. तर आज खूप सारे फोटो काढले आणि तारकेश्वर गडावर खरं तर जाताना आणि तारकेश्वर गडावर गेल्यानंतर खूप छान वातावरण होतं आणि असं निसर्गही छान होता फोटो काढण्यासारखा. तर खूप छान फोटो काढले आम्ही दोघांनी तिथे. रस्त्यामध्ये पण थांबलो 1-2 ठिकाणी. तर एवढं निवांत करूनही खूप लवकर घरी आलो, कारण सकाळी आम्ही खूप लवकर निघालेलो होतो आणि मुली झोपेतून उठण्याच्या अगोदर आम्ही घरी पोहोचलेलोसुद्धा होतो. तर असा सुंदर आजच्या सकाळच्या दिवसाची सुरुवात झाली आणि जेव्हा दिवसाची सुरुवातच चांगली होते तर ऑब्वियसली दिवसही आपल्याला नक्कीच चांगला जातो आणि चांगला जाणार अशी आपण अपेक्षाही ठेवायला हरकत नसते. कारण काय होतं, पॉझिटिव्हिटी जी असते या गोष्टींमध्ये, पॉझिटिव्ह जेवढं तुम्ही विचार कराल तेच घडत जातं आणि निगेटिव्ह विचार केला तर निगेटिव्हच घडत जातं. तर दिवसाची सुरुवात कधीही नेहमी फ्रेश मनाने पॉझिटिव्हलीच करायला हवी. मी आज हे काम करणार, मी ते करणार, माझं असं हे म्हणजे असं काहीतरी आपण स्वतःचं टार्गेट आपण ठरवायला हवं दिवसाचं आणि ते पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल करायला हवी. तर नक्कीच यश आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर चला, आजच्या गोड दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बाय.